तू लाचार आहे, त्यामुळे तुला जाणं भागत आहे.
लाचार बी नाही, तुला बोलीत नाहीत.
हा.
तुला बोलीत नाहीत.
मला रोज बोलीत येतं, पण मीच जात नाही, माहिती आहे?
तर मग नमस्कार मित्रांनो, हे आमचा आहे मोठा भाऊ, त्याच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. नेमकं त्याचं काय म्हणणं आहे सासरवाडीबद्दल त्याच्या. अय.
काय तो तुझं बघ.
मला असं कळलंय की तुला तुझ्या सासरवाडीमध्ये बोलवीत नाहीत आणि तू सासरवाडीमध्ये काही जात बी नाहीस. तुझे सासरे तुझ्या नाराज आहेत का? हा.
कुणी नाही नाराज.
हा.
मीच जात नाही, मला बोलले तरी.
मग मला तर रोज बोलीत आहेत.
तो काय, तो हलकट आहेस.
नाही, हलकट नाही म्हणा त्याला. त्याला सासरवाडीबद्दल प्रेम पाहिजे. तुझं सासरवाडीबद्दल काहीच प्रेम नाही त्याला, मी काय करू?
प्रेमाचं काय त्याच्यात?
हा मग.
सासरवाडीमध्ये प्रेमचं काय त्याच्यात?
मग तू जात नाहीस ना.
तू लाचार सारखा आहेस.
हो वहिनी, कमून बोलीत नाही त्यांना?
तू लाचार सारखा आहे.
आवडत नाही जायला.
कोण?
तू लाचार आहे, त्यामुळे तुला जाणं भागत आहे.
लाचार बी नाही, तुला बोलीत नाहीत.
हा.
तुला बोलीत नाहीत.
मला रोज बोलीत येतं, पण मीच जात नाही, माहिती आहे?
कशाला तू आता पण तुझ्या लग्नाला किती वर्ष झाले?
हा, 15 वर्ष झाले ना.
मग 15 वर्षात तू किती बार गेला सासरवाडीत?
अरे जायची गरज काय आहे मला? आहेच 2 किलोमीटर इथं सासरवाडी.
किती बार गेला?
येळंबघाट.
किती बार गेला?
जायचं, पाणी प्यायचं, यायचं वापस. काय करायचं?
15 वर्षात तू 15 बार बी गेला नाहीस.
तुला तिथं फुकट मामाचा बंबुऱ्या भेटतोय, कोंबड्या खातोस मामाचा, पुन्हा हाय तेवढी ज्वारी गहू सगळे खलास करीस. लाव त्या मामाला लावतो भिकाला.
नाही, मग ते प्रेम आहे माझं.
असलं कसलं प्रेम आहे?
त्यांचं माझ्या जावयाबद्दल प्रेम आहे. तुझ्या सासऱ्या तुझ्यावर प्रेमच नाही.
तुझ्या तुझ्या त्या प्रेमापोटी जर मामाला आले ना जमिनी काय थोडी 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 थोडी.
मग त्यांच्या
तुझं काय कमी टेन्शन आहे त्यांना? रोज 10 रुपये देत मामा बी.
त्यांच्या प्रेमामुळे रे.
असलं कसलं प्रेम आहे?
प्रेम असतंय ते.
असलं कसलं प्रेम आहे?
तुला तुझ्या सासरवाडी बोलीत नाहीत, तुला तुझे सासरे बोलीत नाहीत म्हणून तू माझ्या जवळ लागलास.
जळाची गरज नाही मला.
हा.
मला जळाची गरज नाही.
आता मी कसं वर्षभर जाऊन राहिले, तसं तू 5 वर्ष जाऊन राहिला तुझ्या सासरवाडीत.
हे? मला काय करायचं, मला राहायचं?
हा, मग?
हे बांधलेलं घर आहे मला, ते आहे पलीकडे आहे.
सगळं आहे, पण कमन राहत नाही तू.
तुला माझा धंदा आहे, मला रोज काम धंदा आहे मला. तुला तुला काय?
तू माझ्या जळतोस तू.
उठलं की इथून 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 का मामाची तर.
तू माझ्या जळतोस.
तू काय कर, तुझ्या तुझ्या लय मध्ये लय दम आहे का?
हा.
तो तुझ्या स्वतःच्या पैशातून फक्त शर्टाला असं एक बटनच बसून दाखव तुझ्या कमाईच्या.
हे काय शर्ट माझंच आहे.
शर्टाला गुंडीच नाही त्या.
हे काय?
तुझी आप कमाई सांग, आप कमाई, तुझी आप कमाई काय हे दाखव.
मी
तुझी आप कमाई काय हे सांग, बाकी सांगू नको मला काही.
मी महिन्याला जवळजवळ 8 ते 10 हजार रुपये कमी हा.
ते लोकाला फसवून काय? लोकाला फसवूनच ना.
काय त्याला काय होतंय?
हा, असं त्याला काय होतंय म्हणजे?
हा.
तुझी स्वतःची वैयक्तिक कमाई काय हे सांग.
अर, म्हणजे
मामाच्या, मामीच्या आणि बायकोच्या जो नको उड्या मारू,
तू जळायला लागलास. मी सासरवाडीत मला मस्त खायला प्यायला भेटत आहे, तुला बोलीत नाही सासरवाडीत.
जळायचा विषय नाही, काहीच नाही.
लक्षात आलंय माझ्या. अ, वहिनी, ह्याला घेऊन जातो तिकडे.
हा हा तू जा, तुला जायचं जा.
घेऊन जा.
अजून दोन चार हे गोळा करून तू घेऊन जा सगळे.
महिनाभर घेऊन जा. ह्याला महिनाभर घेऊन जा ह्याला.
तुला तू फुकटचे आंबे खा, अंडे खा, त्या कोंबड्या खा आणि एक दिवशी मामाला खाऊन टाक.
नाही, 100% ह्याला बोली नाहीत म्हणून हे चिडलंय हे. हे इकडे कोण आहे आता? मम्मी, ते
काय झालं?
पिण्याला कमून बोलीत नाही सासरवाडीत?
तिला आचार कुठे एवढा नीच कुत्रा.
हा?
नीच कुत्रा कुठे ते म्हणलं, हलकट बोकाचा.
कोण आहे नीच कुत्रा मग?
हे काय हे बसलेला?
कोण?
मी काय नीच कुत्रा आहे काय?
हा, मग काय लय सावयस का काय?
अगं माझ्या प्रेम आहे सासरवाडीचं म्हणून मला बोलीत येत.
अरे बुटाने हाणलं तरी तू म्हणजे माझं प्रेमच आहे.
कशाला?
हो.
त्यांना ते किती मला प्रेमाने बोलीत.
लय प्रेमाने बोलीत ते ना.
आता 50 फोन आले, या लवकर, या लवकर, या लवकर, आज रविवार आहे, आज रविवार आहे, रविवार आहे, रविवार आहे.
आले असतील ना तिथं कोंबड्याची राखण करायची म्हणून बोलीला असेल. हो, मग तेच त्यांना बाजारला यायचं असेल, तुला राखण ठेवायचं असेल तिथं.
बरं हे पट्ट्यात कसं करायचं?
पट्ट्याचं ये ना पट्टा काढून तुला पट्टाच देते.
अरे हे पट्टा ऐकायचा होता ना.
हो ना, मग ये ना, ते कोण तुझ्या गिराई घेऊन यायचं ये ना, कवा येणार आहेस तू?
येणार उद्या, येणार रणके साहेब.
वाट बघत आहे मी. मग येऊन दे रणकेर साहेब येऊन तिची आयोपणा लावून करून लावते त्याला, येऊन दे. असला रंडका असतोय ते बघू दे म्हणलं त्याची मला ती हात माझा कशी काय ती, मग सांगते त्याला कस काय ती मजा तुझी बी बघते आणि त्याची बघते.
बरं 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 मग मग आणतो मग गिराईक.
आण ना आज आण, आण ना आण ये ये घेऊन.
हा बरं बरं. तुला काय मदत करू लागू कपडे धुवायला?
मला काय गरज नाही मदत, मला लय हात पाय दिले देवाने, लांबलचक दिले ते हात पाय मला.
बरं बरं.
मला गुलवायचे प्रयत्न करू नको.
आज रविवार आहे ग.
हो, मग काय मटण फिटन आणतो काय?
नाही तू आण शहाण्या हाताने.
हा आणते ना. चतुर्थी आज.
अर चतुर्थी मी खात नाही चतुर्थीचं.
हो नाही आणते आणते मला किलोच आणते.
बरं बरं बरं.
हो, म्हणजे अजून जास्त कण बुटशील.
हा बरं बरं बरं.
हो.